तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलेलो इकडं डोंगरात. तर आज बऱ्याच दिवसांनी म्हणलं आज एक ब्लॉग बनावा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडं कसं एकदम वातावरण मस्त झालेलं आहे. तर तुम्हाला वातावरण दाखवतो मित्रांनो. हे बघा, इकडलं वातावरण एकदम कसं झालं आहे. इकडं वरती जाऊन पण दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे बघू शकता कसं एकदम कडक वातावरण झालेलं आहे. आणि वातावरणात मित्रांनो पाऊस आता सध्या म बंद झालेला आहे, नाहीतर पाऊस आठ दिवस झाला असा चालू होता पाऊस की नाही. इकडे बघू शकता मित्रांनो, हे झाडं, पुन्हा इकडलं शेती, हे कसं वातावरण वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, इकडे एकदम कसे झाडं ते तुम्हाला वाटतात. तर मित्रांनो, कसे वाटतात एकदम झाडं भारी वाटतात ना. तर मित्रांनो, आमच्या इकडचा डोंगर परिसर असा आहे, तुम्ही बघू शकता कसा वाटतंय तुम्हाला. तर परिसर एकदम नंबर एक परिसर आहे मित्रांनो. निसर्ग हे असा भारी वाटतो. इकडं खाली बघायला ना मित्रांनो, एकदम भारी वाटणार तुम्हाला. तर तुम्हाला इकडचा नजारा झूम करून दाखवतो. तर हे बघू शकता मित्रांनो, कसं वाटतं एकदम वातावरण हे. कसं वाटतंय ते नक्की सांगा मित्रांनो कमेंट करून. भारी वाटलं का नाही मित्रांनो? कसं वाटलं? एक नंबर वाटलं असेल मित्रांनो. तर हे असं आमच्या इकडलं वातावरण आहे मित्रांनो. तर इकडं वरच्या बाजूला जे आहे ते वरच्या बाजूला झाडी आहे, एकदम घनदाट झाडी आहे. तर इकडं सगळी घनदाट एकदम जंगल आहे मित्रांनो. इकडे जे तुम्हाला दिसत असेल हे सगळं एकदम घनदाट झाडी म्हणजे जंगल आहे सगळं पूर्ण. तर नजारा पाहायला इकडंच आहे. इकडं मित्रांनो नदी आहे तिकडं पुढं, एकदम भारी नदी, नदीला पूर आलेला आहे आणि तिकडं आपली नदी आहे. तर आप मी आलेलो मित्रांनो इकडं. तर मित्रांनो, मी इकडं जनावरे घेऊन आलेलो आहे. तर इकडं तिकडं आपले जनावरं चरतात. तर मी इकडं जनावरं चारत चारत आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इकडं वातावरण एकदम खतरनाक आहे आणि इकडं आपले जनावरं आहेत. तर मित्रांनो, मला तिकडं जनावरांकडे जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं? एकदम हवा वारं मस्त, पाणी पाऊस एकदम कडकमध्ये पडतो इकडं. तर त्याच्यामुळं तुम्हाला म्हणलं एक ब्लॉग बनावा. तर मित्रांनो, आज आहे एकोणतीस तारीख, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज वार आहे शुक्रवार. तर तुम्हाला बघा कसं वाटतं, एकदम भारी निसर्ग एकदम कडकमध्ये असा भारी झालेला आहे. तुम्ही अजून तुम्हाला झूम करून दाखवतो. तिकडे आपले जनावर आहेत पण आता ते दिसत नाहीत. इकडे बघू शकता, तिकडे जनावर आहेत पण ते दिसत नाहीत मित्रांनो. इकडे दिसत असेल तुम्हाला हे एकदम भारी वातावरण झालेलं आहे इकडलं. हे बघा मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला? एकदम वातावरण भारीमध्ये वाटतंय ना? तर वातावरण भारीच आहे इकडलं. तर मित्रांनो, आता मी तिकडे जातो जनावराकडे आणि तिकडे जाऊन म्हणजे व्हिडिओ आपला एवढाच बस. आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. तर कसा वाटला ब्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. तर एव या ब्लॉगमध्ये आपल्या एवढंच. तर बाय मित्रांनो.